Hi friends, welcome back to Trendy Fashionista. आजच्या या व्हिडिओमध्ये सध्या फॅशनमध्ये असलेल्या सोन्याच्या कानातल्यांच्या न्यू फॅन्सी डिझाईन्स पाहणार आहोत. आज चोवीस कॅरेट एक ग्रॅमसाठीचा गोल्ड रेट आहे सात हजार तीनशे चौऱ्याहत्तर रुपये आणि बावीस कॅरेट एक ग्रॅमसाठीचा गोल्ड रेट आहे पाच हजार पाचशे अठ्ठावन्न रुपये. जर तुम्ही नवीन सोन्याचे कानातले बनवून घेणार असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या अशा क्लिपवाली इयरिंग्स खूपच ट्रेंडमध्ये आहेत. या इयरिंग्स खूपच स्मार्ट आणि मॉडर्न दिसतात. यामध्ये अशा फॅन्सी आणि लेटेस्ट डिझाईन्स तुम्ही बनवून घेऊ शकता. वेगवेगळ्या डिझाईन्स आणि शेपमध्ये या इयरिंग्स अवेलेबल आहेत. डायमंड वर्कमधील अशा क्लिपवाली इयरिंग्स ही अधिक क्लासी आणि रिच वाटतात. अशा डिझाईन्सही खूप सुंदर दिसतात. मॉडर्न, यंग, स्टायलिश दिसण्यासाठी अशा सुईधागा इयरिंग डिझाईन्स तुम्ही ट्राय करू शकता. सध्या अशा इयरिंग खूपच फॅशनमध्ये आहेत. यामध्ये अशा या मॉडेल वेअर डिझाईन्स खूपच ट्रेंडमध्ये आहेत. या सुईधागा इयरिंग अशा प्रकारे वेअर केल्या जातात. वेस्टर्न आउटफिटवर, जीन्स टॉपवर अशा इयरिंग खूप स्मार्ट दिसतात. लटकन आणि चेन पॅटर्नमध्ये या न्यू डिझाईन्स आल्या आहेत. वेगवेगळ्या फॅन्सी चेन पॅटर्नमध्ये या इयरिंग्स अप्रतिम आणि स्टायलिश दिसतात. सध्या फॅशनमध्ये असलेले या लेटेस्ट सुईधागा इयरिंग्स आहेत. खूपच सुंदर सुंदर डिझाईन्स आहेत. साडीवर, ड्रेसवर खूपच आकर्षक आणि ब्युटिफुल दिसतात. हँगिंग टॉप्स कानातल्यांच्या अशा डिझाईन्स तुम्ही खास ऑकेजनला घालण्यासाठी बनवून घेऊ शकता. मल्टीस्टोनमध्ये या इयरिंग खूपच सुंदर वाटतात. गोल्ड स्टड टॉप्स कानातल्यांमध्ये अशा डिझाईन सध्या खूप डिमांडिंग आहेत. प्रत्येक आउटफिटसोबत मॅच होतात आणि ट्रेंडी आणि स्मार्ट लुक देतात. शिवाय कमी वजनात बनतात. वेगवेगळ्या शेपमध्ये, डिझाईनमध्ये या इयरिंग्स आहेत. डेली यूजसाठी तुम्ही अशा फॅन्सी डिझाईन्स बनवून घेऊ शकता. खूपच स्मार्ट दिसतात. ड्रॉपलेटमधील अशा फॅन्सी डिझाईन्सही तुम्हाला नक्की आवडतील, पहा. क्राऊन डिझाईनचे असे फॅन्सी आणि युनिक कानातलेही खूप स्मार्ट, सुंदर दिसतात. नेहमीपेक्षा वेगळी डिझाईन ट्राय करायची असेल तर हा पॅटर्न तुम्ही नक्की ट्राय करू शकता. खूप सुंदर दिसतो. या व्हिडिओमध्ये सर्व सध्या फॅशनमध्ये असलेल्या कानातल्यांचे प्रकार आणि डिझाईन्स मी दाखवलेले आहेत. यातील एकही डिझाईन तुम्हाला आवडली असेल तर तुमच्या जवळील सोनाराला दाखवून सेम डिझाईन तुम्ही बनवून घेऊ शकता. सध्या सोन्याचा रेटही कमी झालेला आहे. पाच ते सहा हजारांनी सोने कमी झालेले आहे. दहा ग्रॅम सोन्याचा दर त्र्याहत्तर ते चौऱ्याहत्तर हजारच्या दरम्यान आहे. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण साडीवर बांगड्या कशा निवडायच्या हा लेटेस्ट व्हिडिओ पाहिला. तो व्हिडिओ जर तुम्ही अजून पाहिला नसाल तर चॅनेलला व्हिजिट देऊन नक्की पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.